प्रयत्न करतोय की जो तालुका हा महाराष्ट्रातला एक प्रगत तालुका म्हणून ओळखला गेला पाहिजे. आपण धरणाच्या संदर्भात जेवढ्या पाटचाऱ्या होत्या शेतकऱ्यांना पाणी दिलं पाहिजे. तुम्ही शेतकऱ्यांचे पोरं आहोत. 65 किलोमीटरच्या पाटचाऱ्या आपण करतोय. मी याचसाठी करतोय, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायथ्याशी नतमस्तक होत असताना मी देखील शेतकऱ्यांसाठी काही करावं ही देखील माझी भूमिका आहे. येणाऱ्या काळात आपण शेतकऱ्यांसाठी काम करणार आहोत, तरुणांसाठी आपण काम चालू केलं आहे. नुसती वारी करून चालणार नाही हे मला माहिती आहे. इथून गेल्यानंतर बरेच जण तुम्हाला विचारतील, एकदम भारी मजा होणे असं करू, बाकीचे तर असं सांगतील, अरे त्यांनी काय झाले पायथ्याच उतरणार थोडे गया असा आंबा खादा तरी आम्ही, अरे त्यांनी ते वार मागया ते बैजन मागे सुटली, तो माणूस त्यांनी मागे सुटणार, त्यांनी असा आंबा खादात हवतेला असं बोलणार, यांनी त्याला दोन चार गाया दिटाक्यात हवतं नुसता येडाशी येणं काही खरं नाही आहे. नुसतं यासाठी ही रायगड वारी राहायला नको. या रायगड वारीतनं कदाचित माझ्या दोन तरुणांनी मला संकल्प सांगितला, उद्या तुम्ही ज्यावेळेस रायगडच्या पहिल्या व्हा पुन्हा त्या रायगडाला एकदा नतमस्तक जिथं असाल तिथून व्हा की मी पहिल्यांदा ज्यावेळेस रायगडाला गेलो तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या इथं होऊन नतमस्तक होऊन मी एक संकल्प केला, तो संकल्प सिद्धी देण्यासाठी प्रयत्न करावा ही माझी तुम्हाला विनंती असेल. खरं तर आजच्या या रायगड वारीच्या निमित्तानं एक ही वारी अगदी माझी ज्याला आपण म्हणतो की कमी काळात तुम्ही इथं आलात, तुमचं नोंदणी अतिशय तुम्ही बघितलं असेल, ऑनलाईन माणूस आहे, पाहिलं की नाही तुम्ही? तुम्हाला डायरेक्ट नोंदणी झाल्या की नाही? काही कुठे जावं लागलं का? फार काही शिफारशी लागल्यात का मोठमोठ्या? असं असायचं की आमदाराकडे जायचं म्हटलं, पहिले मंत्री खासदाराकडे जायचं म्हटलं की बऱ्याच लोकांना वाटलं की आम्ही कसं जायचं, परंतु तुमचा आमदार असा आहे, तुम्ही फोन केला, मेसेज केला तर फक्त मी रायगडचा तुमचा दादा लहान भाऊ, वारकरीतला एक लहान मित्र आहे, भाऊ आहे एवढंच सांगा, कधीही मला काम सांगितलं असं काही काम करा की या मंगेश दादाला तुमच्या परिवाराला खाली मान घालावची वेळ कधी यायला नको. माझ्या रायगड वारीतला तरुण आहे आणि हा चुकीच्या मार्गाला गेला, अशी पश्चाताप करण्याची वेळ कधी यायला नको, एवढंच माझं तुम्हाला सांगणं असेल. आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं आकाश दादाला तुम्हाला काही ऐकायचं आहे आणि तुमच्यातले दोन दोन दीड दीड मिनिटं प्रातिनिधिक स्वरूपाने काही तरुणांना या वारीविषयी बोलायचं आहे. स्वतःहून ज्याला जे बोलायचं असेल की दादा या वारीमध्ये हे कमी होतं, हे चांगलं होतं, पुढच्या वेळेस ही वारी अशी झाली पाहिजे, आपण चाळीसगावसाठी एक संकल्प केला पाहिजे की आपल्याला चाळीसगाव बदलवायचं आहे, आम्ही तुमच्या सोबत आहोत, आम्ही.